आष्टा ता.वाळवा जि.सांगली येथे त्र्याहत्तर टक्के मतदान, अनेक मतदान केंद्रावरती भल्या मोठ्या रांगा. आष्टा शहरातील सर्वच मतदान केंद्रावर सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. सुरुवातीला दोन तासात वीस टक्के मतदान झाले तर दुपारपर्यंत ही टक्केवारी पन्नास टक्केवर पोहोचली. महिला व तरुण मतदारांनी यावेळी मोठा प्रतिसाद दिला. शहरातील सर्व प्रमुख मतदान केंद्रासह अनेक मतदान केंद्रावर महिलांच्या रांगा लागल्याचे दिसून येत होते. पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या नवमतदारांचा उत्साह देखील मोठा होता. शहरातील सर्वच मतदान केंद्रावर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण प्रक्रियेवर दिवसभर प्रशासनाचे लक्ष होते. कार्यकर्त्यांनी वाड्या वस्त्यावरील मतदारांना येण्या जाण्यासाठी वाहनाची व्यवस्था केली होती. मतदारांना मतदार यादीतील नाव, बूथ क्रमांकाची माहिती देण्यात येत होती. येथील विलासराव शिंदे विद्यालयातील केंद्र क्रमांक एकशे एक्क्याऐंशी मध्ये सायंकाळी पाच नंतर दोनशे ते दोनशे पन्नास मतदार एकाच वेळी आल्यामुळे याच मतदान केंद्रावर मतदानाची मोठी रांग लागली होती. त्यामुळे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आष्टा शहरातील तीस बूथवर सरासरी त्र्याहत्तर टक्के मतदान झाले. Suresh Nalawade, T V one Marathi news, Ashta.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.